करून कमेंट्स अशा येतात, घराविषयी कमेंट्स येतात आणि जागेविषयी.
भले तुमच्या स्वतःची मालकीची असेल तरी ती मिळवणे खूप कठीण आहे. चौऱ्याण्णवला चौऱ्याण्णव तर ताबा आहे त्याची त्याचं वट वचप असतं त्या जागेवर.
चौऱ्याण्णवमध्ये त्यावेळेस आम्ही गावी आलो होतो. म्हणजे ही लोक कसे करतायत, काय कसे करणार आपण बघू. असं येणं जाणं नव्हतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये.
गावी त्याच्यामुळे
आज आम्ही तुमच्याशी गप्पा मारणार आहोत. <laughs> कुणालच्या बाबांना मी आज सांगितलं की तुमच्या अशा कमेंट्स येत आहेत म्हणून, आणि त्याच्यामुळे म्हटलं बोलूया आपण सगळ्यांशी. जास्त करून कमेंट्स अशा येतात, घराविषयी कमेंट्स येतात आणि जागेविषयी. आत्ताच दोन दिवसापूर्वी एक कमेंट्स आले होते आणि त्याच्या आधीसुद्धा भरपूर वेळा आलेले आहेत, पण राहिलं माझं रिप्लाय द्यायचं म्हटलं राहिलं. तर आज म्हटलं एक स्पेशल व्हिडिओ म्हटलं करूया आणि बोलूया तुम्हा सर्वांशी असं. तर कमेंट तुम्हाला सांगते, म्हणजे सगळीजणं असं विचारतात की ही जी जागा आहे ना ती किती गुंठे आहे आणि ही जागा तुम्ही खरेदी करून हे घर बांधलंय का? हा मुख्य प्रश्न आहे की जागा खरेदी करून हे आपण घर बांधलंय का? आता हे कुणालच्या बाबा सांगतील तुम्हाला.
नाही, ही आम्ही काही खरेदी केलेली जमीन नाही आहे. ही आमची वडिलोपार्जित आहे. ती वडिलोपार्जित जमीन आहे, ही आमच्या मालकीची आहे, तर काही नाही. त्याच्यामुळे आमच्या आम्हाला हे म्हणजे जागेचं सोयीस्कर झालं.
हां ना, आता हे कसं आता जागेचं झालं की जागा आमचीच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पण समजायला पाहिजे की ही जागा आम्हाला कशी मिळाली आणि कसं आम्ही घर बांधलं.
हां. हम्म, हम्म. नाही नाही
ह्या पण सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. म्हणजे गावी आम्ही आलो आणि लगेच जागा मिळाली असं नाही आहे.
नाही होत तिथे, हो शक्यच नाही.
शक
गावी तुम्ही मुंबईकर असाल आणि जर आपण मुंबईकर किंवाही दुसरा भाऊ कुठेही अनर्थ असेल आपल्याला, ते आपल्या हिस्स्याची भले तुमच्या स्वतःची मालकीची असेल तरी ती मिळवणे खूप कठीण आहे. त्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात, घाम गाळावा लागतो.
हम्म. आणि नाही, आणि एक नशिबाचा भाग सुद्धा आहे.
हा, ते योगायोग नशीब सगळ्या गोष्टी त्याच्यावरती हे असतं.
योगायोग असतो ना, नशीब, योगायोग, देव देवाचा, हा देवाचा पाठिंबा.
सगळं घडायला देवाच्या हातात असतं, पाठिंबा असतो.
तुम्हाला मी आमची पहिला स्टोरी सांगते. म्हणजे ह्याच्या आधी पण मी ज्या ज्यावेळेस आम्ही गावी आलो ना लॉकडाऊनमध्ये, त्यावेळेस मी शेअर केलं होतं. पण म्हटलं चला आता नवीन नवीन सबस्क्रायबर बघा आपल्या चॅनलशी जोडलं जातं, त्यामुळे पुन्हा एक म्हटलं व्हिडिओ करूया आणि शेअर करूया तुमच्याशी. दोन हजार पंधरामध्ये आम्ही गावी आलो होतो. त्याच्या आधी हां नाही, फर्स्ट टाईम आमचं लग्न झालं ना चौऱ्याण्णवमध्ये, त्यावेळेस आम्ही गावी आलो होतो.
गावी आलो फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम लग्न झालं तेव्हा चौऱ्याण्णवला चौऱ्याण्णव ते पाया पडायला देवाला आपण ते पाया पडायला
म्हणजे हां, गावी संबंधच नाही, ह्यांच्या घरामध्ये गावचा काही संबंध नाही, सगळे मुंबईलाच. म्हणजे गावी त्यांचं येणं जाणं नव्हतंच. चौऱ्याण्णवमध्ये आम्ही गावी आलो, त्याच्यानंतर डायरेक्ट दोन हजार पंधरामध्ये, ते पण ह्यांच्या मागे लागून लागून कुणालच्या बाबांच्या मागे लागले होते की चला चला गावी जाऊया आपण.
देव पाया पडायला पंधराला आलो,
जवळजवळ आठ दिवस मी बॅग भरून ब म्हणजे घरामध्ये बसलो की ह्यांच्या खूप मागे लागले, म्हणजे हट्टाने मी त्यांना घेऊन आले होते गावी. आणि म्हणजे बघा आपण गाव वगैरे नाही, म्हणजे गावचे देव वगैरे असतात, त्याचं आपण काही केलं नाही की आपल्या मागे बघा प्रॉब्लेम असतात, तसंच होतं आमच्या मागे. आणि त्याच्यामुळे देवाच्या पाया पडण्यासाठी मग जबरदस्तीने मी ह्यांना घेऊन आले होते आणि आम्ही आलो होतो दोन हजार पंधरामध्ये.
पंधराला
आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आलो आम्ही दोन हजार सतरामध्ये.
सतराला सतराला घर बांधायला आलो ते ते त्याच्या त्याची सुरुवात करायला आलेलो कामाची.
हां, जे आमचं जुनं घर आहे ना ते आधी मातीचं होतं. हां, म्हणजे दोन हजार पंधरामध्ये गावी आलो आणि त्याच्यानंतर हळूहळू सगळे सुरुवात झाली. ते जुनं घर आहे ना ते म्हणजे सगळ्यांना एकत्र करून ते जुनं घर जे मातीचं होतं ते चिरेबंदी बांधलं, म्हणजे पूर्णपणे पाडून हां ते झालं.
ते अठराला अठराला पूर्ण झालं ते अठराला.
त्याच्यानंतर मग लॉकडाऊनमध्ये आम्हाला अचानक गावी यावं लागलं. ती स्टोरी तुम्हाला माहिती आहे लॉकडाऊन
ते कसं तेच दोन हजार अठराला ते घर झालं म्हणून आपल्याला एक आधार भेटला.
नाही तर योगायोग योगायोग म्हणते ना की लॉकडाऊनमध्ये सगळं कामधंदा बघा सगळं सगळ्यांना बंद झालं ते, आणि आमचं पण सगळं तसंच झालं होतं.
योगायोग.
आमच्याकडे पण काही ऑप्शन नव्हतं. कुठेतरी देवाने एक सोय केली होती की दोन हजार पंधरामध्ये आम्ही गावी आलो, त्याच्यानंतर ते हे गावचं घर आहे ते आमचं उभं राहिलं, जुनं घर, आणि कुठेतरी आम्हाला आसरा मिळाला. म्हणजे ते घर उभं राहिलं त्याच्यामुळे कुठेतरी आम्हाला आसरा मिळाला होता डोकं टेकायला. आणि त्याच्यामुळे लॉकडाऊनमध्ये मग आम्ही गावी आलो, तिथे आम्ही राहिलो आणि त्याच्यानंतर मग हे घर बांधलं. आता ही जी जागा कुणाच्या म्हणाल की आमचीच जागा आहे, पण ते पण खूप असं <laughs>
नाही, वडिलोपार्जित असली तरी सुद्धा तुम्ही तिथे राहत नाही जोपर्यंत तोपर्यंत ती मिळवणे खूप कठीण आहे.
हां,
जेही आहे तुमचे भाऊ आहेत, काका आहेत, मामा आहेत, कोणी जिथे ज्यांनी ताबा ज्याच्या हातात ताबा आहे त्याची त्याचं वट वचप असतं त्या जागेवर जमिनीवर, ते कोणी तुम्हाला सहज सोप्या रीते जमीन पाठिंबा कोणी तुम्हाला देणार नाही.
पाठिंबा कोण देत नाही, देत नाही.
भले सक्का भाऊ असेल तरी उभा राहणार नाही.
हम्म हम्म हम्म.
हे म्हणजे का माझ्याकडून लिहून घ्या, काळ्या दगडावरची रेषा. का सक्का भाऊ पण तुम्हाला असं बोलणार नाही की दादा हे कर. क्वचितच असं आहे एखाद दोन पाच घरामध्ये असेल की एखाद भाऊ एखाद्या भावासाठी उभा राहतो गावच्या ठिकाणी. पण गावच्या ठिकाणी मुंबईचं ते वेगळं आहे, पण गावच्या ठिकाणी खूप कठीण आहे जमीन जागा.
आता आम्ही बोलतोय तर आम्हाला जो अनुभव आलेला आहे ना, जे आम्ही भोगलंय ना ते आम्ही तुमच्याशी शेअर करतोय.
तो
त्या गोष्टी आहेत, म्हणजे सहजासहजी हे काही मिळालेलं नाहीये, खूप प्रयत्न केले असं.
त्याला मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात, खूप मेहनत असते.
आणि मुख्य काय तुम्हाला बघा मागे सांगितलं होतं कुणालच्या बाबांचा बॅकग्राऊंड, म्हणजे ते पूर्वी म्हणजे लग्नाच्या आधी <laughs> त्यांचा मी शेअर केलेलं आहे ते.
नाही, आपला बॅकग्राऊंड असल्या कारणाने कसं थोडी वचक होती ना, त्याच्यामुळे थोडं माणसाला जरा हे असतं की माणूस जरा वेगळा वेगळ्या ढाच्याचा माणूस आहे, माणूस म्हणजे ऐकणारा नाही हा, असं गप्प राहून हे होणार नाही.
हां हां ते हां तर आम्ही असे एक एक म्हणेन मी की मिळवली असं असं. नाहीतर इथे गावी इथे घर बांधणं ही खूप कठीण गोष्ट होती, पण झालं शेवटी आमच्या हक्काचं घर उभं राहिलं.
मिळवायला
इथे आम्हाला कोणाला दोष नाही द्यायचा, आम्ही कोणाचं नाव पण घेणार नाही आणि कोणाला दोष नाही द्यायचा.
नाही नाही कोणाला दोष वगैरे नाही,
हे प्रत्येक ठिकाणी बघा चालत आलेलं आहे, भाऊबंदकी असते ना ते.
ते प्रत्येक घर ती असते तेच आहे, प्रत्येक ठिकाणी आलंय ते.
हां
आता काय नाही, आता बघा, आता तुम्हाला काही दिवसात समजेल इथे आता आम्ही आल्यापासून खूप काय काय होत चाललंय, खूप प्रगती पण होत चालली आहे. भले असं आम्ही असं म्हणत नाही की आम्ही केलं नाही, पण खूप असं म्हणजे खूप बदल होत चालला आमच्या गावामध्ये.
मोठेपणा असं नाही, पण
आता ते धरणाचं काम चालू झालं, आता इथे रस्ता झाला आहे, व्यवस्थित चांगल्या प्रकारे आता कामं चालली आहेत.
हम्म
आपल्याला आपल्या माध्यमात आपल्याला कोणाकडे काही लोक पण अशी आहेत जी पाठिंबा आम्हाला पाठिंबा दिला त्यांनी सहजरित्या, म्हणजे काही गोष्टी करण्यासाठी काही लोकांचा आशीर्वाद आम्हाला भेटले, चांगलं आहे.
हम्म हम्म हम्म
काही लोकांचे आशीर्वाद आहेत आपल्या मागे,
म्हणजे जशी चांगली माणसं असतात ना तशी वाईट माणसं सुद्धा असतात.
माणसं पण आहेत.
पण भले म्हणजे किती कोण वाईट करायला गेलं तरी चांगल्या माणसांचे आशीर्वाद असतात ना, त्यामुळे आपण मग पुढे जातो आणि इथपर्यंत.
चांगली माणसं आहेत जी आहे धरती तलाव, म्हणजे आज माझं तरी मत आहे, चांगल्या माणसामुळे जग टिकून आहे आणि चांगली माणसं उभी राहतात.
हम्म.
तुम्ही चांगलं करायला गेली की चांगलं उभी राहतात, कोण ना कोण कुठूनही पाठिंबा भेटतो आपल्याला, पाठबळ भेटतं.
हां. हम्म. आता आम्ही जेव्हा घर बघा बांधायला घेतलं ना, म्हणजे भरपूर अशा गोष्टी होत्या हो शेअर करण्यासारख्या, पण आम्ही पण त्यावेळेस टेन्शनमध्ये, चारी बाजून प्रेशर.
ते कसं शेअर करायचं, कोणाचं करायचं, आपलेच भाव भाव भाव
हां, म्हणजे ही लोक कसे करतायत, काय कसे करणार आपण बघू, असं सगळं होतं. आता घर बांधलं, मग लाईट कशी घेणार, मग हे कसं करणार, म्हणजे असं सगळं होतं. म्हणजे अडवणूक जिथं जितकं करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न चालू होता, पण शेवटी शेवटी देवाची साथ होती, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी की नाही सोप्या होत गेल्या.
करतात
आणि सगळ्यात मुख्य काय तर तुम्हा सर्वांची साथ, हां, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलेलो आणि घर हे आमचं की नाही उभं राहिलेलं आहे.
आशीर्वाद, तेच म्हटलं ताई,
नाहीतर ही गोष्ट करणं म्हणजे खूप कठीण होती गोष्ट, पण झाली ती झाली असं.
तेच म्हटलं आपल्या लोकांना आपल्या मा आपल्या लोकांच्या मागे जर आपण चांगलं कर्म केलं तर माणसं उभी राहतात.
हम्म.
तसा आम्हाला आलेला अनुभव आहे, आमचा आम्ही जगतोय. असंच आम्हाला तुमच्या लोकांचा पाठबळ आणि तुमचा आशीर्वाद असावा. बस ही जी आता आपली यूट्यूबची फॅमिली आहे त्यांच्या खूप खूप आभार, खूप चांगली लोक आहेत आम्हाला भेटलेले.
खूप खूप हा, तुम्हीच आम आम्हाला म्हणजे जास्त मदत सगळी तुमच्याकडूनच आलेली आहे.
जी ही हा ही जी फॅमिलीची मदत म्हणजे भले पैशाची नाही पण आशीर्वाद आणि काही गोष्टी असतात जे शक्य नसतं ते शक्य करून लोकांनी दिलं. आशीर्वाद आमच्या मागे ताकदीचे पण दिले लोकांनी, ताकद पण दिली, बोलण्याच्या माध्यमातून असेल, कशा शब्दाच्या माध्यमातून असेल, पण एखाद दुसरं काही कुठे काम अडकलं की कोणाला फोन कर असेल, असं मदत करण्यासाठी पण काही लोकांनी आपल्या आणि आता पण आहेत आपल्यासाठी उभे असावे तसेच, बस तेवढंच, बाकी काय.
हां हां, मग पटकन मदत क करणारी भरपूर माणसं. हम्म, असं आहे. आणि आता म्हणजे किती गुंठे जागा आहे असं पण विचारतात.
काय दहा दहा गुंठा जमीन आहे आपली, हा अंदाजे दहा एक गुंठ जमीन आहे आपली.
म्हणजे हां, मोजलेली नाही जागा ही, ही अंदाजे सगळे आम्ही हे करून घेतली कंपाऊंड. हां,
आणि काय ही बाजूची पण जमीन आपलीच आहे, आहे पूर्ण.
भरपूर जागा आहे आमच्या लोकांची. ही जागा किती आहे ते आम्हाला माहीतच नव्हतं, कारण येणं जाणं नव्हतं गावी, त्याच्यामुळे किती जागा आहे काहीच माहीत नव्हतं.
आणि कसं जागा आहे किंवा किती आहे मोजायची बिजायची काही नाही, ते एक बोलतात ना निश्चय असतो केलेला माणसानी.
जेव्हा हम्म हम्म
कोणीतरी आपल्याला एक बोलतात ना ठोकर मारलेली आहे की तू कसं करतो काय, त्या त्या भावनेला तुडवत म्हणजे बोलतात ना आपण एखाद्याला एखाद्याने आपल्याला बोललं की तू कसं करतो ते मी बघतो, आणि तो एक राग असतो मी करणारच, त्या भावभावकीत पटकन ते करून घेतलं, भले जेवढा निश्चय दृढ निश्चय करून आम्ही ते पटकन बांधून घेतलं.
हम्म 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 निश्चय निश्चय आपण करतो ना की नाही मी उभं राहणार आणि करणारच.
हा ते पटकन आडा बांधून घेतला, कसंही असेल काय होईल ते पुढे बघता येईल.
हम्म. नाही, पण सगळ्यात महत्वाचं काय, ही इतकी जागा जमीन तुम्हाला लोकांना माहिती तरी होतं का फॅमिलीमध्ये?
काय फॅमिलीमध्ये कसं ते माहीत भरपूर जमीन आहे माहिती,
कोणी कोणाचं येणं जाणत नाही, जागा भरपूर जागा आहे, कोणाला माहीतच नाही की इतकी जागा जमीन आहे. आत्ता आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पडतात की कुठे जागा किती आहे काय काय नाही काय नाही.
यंग यंगस्टारला कोणाला काही माहिती नव्हतं, वडलो आई आजी आजोबांचं ठीक आहे होतं. आणि कसे आता आमचे चुलते मालते आहेत त्यांना पण माहिती आहे, पण कसं आता ते पण थकलेत. माझे दोन चुलते आहेत ते वयाने साफ थकलेत. आता काय माझे वडील मोठे होते त्यामुळे कसं आता मोठ्या माणसात मोठी माणसं कोण राहिलीच नाही.
त्या आमच्या कुटुंबाचा
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आता आम्ही आलो गावी, घर बांधलं, म्हणजे कुठेतरी देवाची साथ होती, त्याच्यामुळे ह्या गोष्टी तर आम्हाला माहिती पडत चालत की इतकी जागा वगैरे आहे. आणि आता आम्ही लक्ष घालतो त्या सगळ्या गोष्टींमध्ये, किती गुंठे आहे काय माहीत नाही आहे. आणि आता अजून एक कमेंट हा, म्हणजे कुणालच्या बाबांना काय मी नेहमी सांगत नाही की ह्या कमेंट आलेल्या आहेत, आज व्हिडिओ चालू आहे म्हणून बोलते मी. म्हणजे सगळ्यांना आपलं हे घर आहे ना खूप आवडलेलं आहे आणि हा जो निसर्ग आहे ना इकडचा भरपूर लोकांना आवडतो आणि सगळ्यांच्या अशा असतात की आम्ही आम्हाला यायचं यायचं वगैरे आणि तुमचं घर खूप छान आहे, झाडं वगैरे जी लावलेली तर ती म्हणजे खूप अशी बाग वगैरे पण आपली खूप आवडते सगळ्यांना, त्याच्यामुळे भरभरून सगळेजण कौतुकसुद्धा करतात. त्या बागेविषयी थोडंसं.
निसर्ग निसर्ग आपल्याला सांगतो तुम्ही काहीतरी करा.
हां
आता आपल्याला आपण इथे राहायला आलो, इथे ज्यावेळेला केलं त्यावेळेला इथे कशी जंगली झाडं होती, म्हणजे पडझड होती, काही हे नाही, रान होतं, म्हणजे हे ते ते सगळं साफ करून ते साफ करून तसं ओस ठेवणं हे चुकीची चुकीचं आहे ना.
हां, रान रान सगळं होतं.
काही एक समजा एक एखादं झाड आपण पाडलं असेल पण त्याच्या जागेवर दुसरं झाड उभं करणं हे आपल्या हातात आहे ना.
एकाच्या बदली तिकडे पाच किंवा दहा जितकी शक्य होईल ती झाडं आपण लावायची असं.
मग मग शक्यतो लावायची तेवढं आपल्या हातात आहे ना. ती भले खाण्याची असू दे, पिण्याची असू दे, उद्या आप कसली पण असू दे, ते आपल्या हातात आहे.
हम्म, कसले पण. हा, हम्म,
त्यांना जगवणं, त्यांना हे देणं. आता कसं आपण ही खाया झाडं लावलेली आहेत, काजूची आहेत, आंब्याची आहेत, सर्व जातीची बहुतेक आहेत, राहिलेत एक दोन जण झाडं, ती पण लावू. पण कशी आहेत उद्या आपल्या पिढीला माहिती नसेल ना, काही आजकाल लोकांना मुलांना काही काही झाडं माहिती पण नसतात. आता हे आपलं काय बोलतात याला, हे झाड काय ह्याचं जाम, आता गुलाबी कलरचा जाम आहे, सफेद कलरचा जाम लोकांना बाजारात जेव्हा येतो तेव्हा माहिती पडतो.
जाम जामचं गुलाबी गुलाबी.
आजकालच्या पिढीला कुठे माहिती आहे जाम आहे ही. पूर्वी आपण होतो की आपल्या हाताने मुंबईला पण असेल ना, तर जामची झाडं आहेत बघा मुंबईला पण काही घरात म्हणजे काही ठिकाणी आहेत जामची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत. पण आता पूर्वीसारखा मुंबई राहिलेलं नाही की तिथे झाडं पण पाडत पडत गेली, सगळी पाडत गेली. आता सगळ्या सोसायट्या उभ्या राहिल्या, सगळं हे झालं.
हम्म, हां,
आमच्या टायमात होतं. आता काय ते मुंबईचा निसर्ग पण हे व्हायला लागलाय. आता मुंबईमध्ये सगळं टावरची जिंद टावरचं आयुष्य झालेलं आहे आणि इथलं जे आयुष्य आहे ते वेगळंच आहे. म्हणजे माणूस जगतोय, जे माणसाला जगायला पाहिजे ते जगतोय माणूस. आज आपल्याला काय नाही, हां, सकाळी उठायचं आपलं शांतता आहे, शांतता आहे,
समाधानी आयुष्य म्हणजे जगण्यासाठी असा भरपूर पैसा पाहिजे असं काही नाही, समाधानी आयुष्य असं.
काही नाही ना. तुम्ही दोन चपात्या दोन भाकऱ्या खाल्ल्या पोटभर, सकाळी उठून तुम्हाला चांगली पोटभर भूक लागते, तुम्हाला चांगले हा चांगली पोट भरून भूक लागते.
हम्म हम्म, हे मात्र खरं. <laughs> इथे तुम्ही हे काम करत ना बागेमध्ये अर्धा एक तास, एक तास तुम्ही बागेत काम करत ना, अशी कडकडून भूक लागते ना की सगळे आपले आजार आहेत ना ते सगळे म्हणजे पोटाचे जे काही आजार आहेत ना सगळे दूर होऊन जातात.
सकाळी फिरा दे, हा बागेमध्ये काम करा, एक अशी एक राऊंड मारून या वर. मग मग
ही मात्र शंभर टक्के खरी गोष्ट आहे.
तुम्ही असं रस्त्याने तुम्ही एक असं फेरी मारून या. कसं आहे मुंबईचं, कसं सरळ रस्ता आहे, इथे डोंगर डोंगर आहे, वर खाली जेव्हा माणूस चाल चल चालतो तेव्हा ते शरीरावरती फरक पडतो शरीरामध्ये.
हां, हम्म.
उंचवट आहे, डोंगर आहेत, सगळ्या द- डोंगर दऱ्याचे रस्ते वेगळे असतात, गावचे रस्ते.
फिटनेस फिटनेस आता तुम्हाला आम्ही दोघं जण अशा तब्येतीने वगैरे असं वाटलं असेल तुम्हाला की बारीक वगैरे झालेलं, पण तो फिटनेस आलेला आहे असं.
हां. नाही, पूर्वी आणि
नाही पूर्वी थोडा तब्येतीमध्ये फरक पडतो, आपलं वजन वगैरे म्हणजे वेट लॉस वगैरे होतं, पण ताकद आपल्या शरीराची वाढते, काम करण्याची ताकद आहे ना ती वाढते आपल्या शरीराची.
तब्येतीमध्ये आप आपल्या शरीरात पण जी कामं करतो, आपलं स्वतःचा हाताने केलेली आहे ती जी कामं आहेत, झाडं लावली, झाडांना खड्डा मारा, हे करा, ते सगळं स्वतःच्या ह्या आमचा जो फुललेला काय बोलतात हा बगीचा आहे किंवा बाग आहे, ही जी फुललेली आहे काही आहे ते ते आमच्या दोघांच्या मेहनतीने आहे. आमचं त्यात परत आमच्या मुलांनी पण खूप मेहनत केलेली आहे.
कुणालने आमच्या खूप हे केलेलं कष्ट.
हा, आम्ही जी मेहनत केलेली आहे ती स्वतः केलेली आहे, असं म्हणजे माणसं लावून किंवा काही करून नाही आहे. आम्ही स्वतःच्या हाताने हे सगळं केलेलं, ते अनुभव नव्हता, त्यात अनुभव घेतला, शिकलो, अनुभव घेतलो, शिकलो.
आता शिकलोय, आता थोडं थोडं आम्हाला कळतंय.
नाही नाही बऱ्यापैकी माणसाला
<laughs> नाही पहिला पहिला आपल्याला कुठे काय माहिती होतं, पहिलं झाड लावलं काही काहीच नाही, काहीच नाही, काहीच माहीत नाही.
तेच अनुभव नव्हता, काय नाही काय ते बऱ्यापैकी ज्ञान भेटतं आली, ज्ञान घेता आलं पाहिजे, ज्ञान सगळीकडनं भेटतं.
आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अजून पण जर का तुमचे काही प्रश्न असतील तर जरूर विचारा ह्या व्हिडिओच्या खाली, आम्ही लवकरात लवकर त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
नक्कीच.
तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.